तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, कपाशीची पानं अशी वाकडी झाली, क कडक झाली, गो गोल वाटेवानी आली आहे. याचं नेमकं कारण काय, तर मित्रांनो याची आपण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, अजून आपण चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा, चांगली माहिती मिळणार, अशी माहिती कुठे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे असे कडक पानं येणे आणि असे गोल पानं होणे, तर हे मित्रांनो जे आपले कपाशीचे पानं असते, हे कपाशीच्या पानाच्या खालून हिरव्या रंगाचे हे तुडतुडे असते. तर मित्रांनो त्याच्यामुळे हे असं प परिणाम झालेला आहे कपाशी पिकावर आपल्या. पानं कडक होणे आणि अशी वाटेवाणी होणे पानं. तर मित्रांनो याच्या आपल्या नियंत्रणासाठी काय करावं लागेल, कोणती फवारणी घ्यावी लागेल, तर मित्रांनो याचं आपल्याला त्याला नियंत्रण होईल. तर मित्रांनो आपल्याला एक ते असे दोन आपण कीटकनाशक सांगणार आहोत. आपली दुसरी किंवा तिसरी फवारणी असेल तर मित्रांनो आपल्याला I P L कंपनीचं एक विराट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोरोपिड आणि फिप्रोनिल असे घटक पाहायला मिळणार आहे. ते चाळीस चाळीस टक्के आहे. तर मित्रांनो हे आपण घेऊ शकता. याचा प्रमाण जे आहे ते आठ ते दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी आहे. मित्रांनो याची आपण फवारणी घेऊ शकता. आपले जे तुडतुडे जे आहे आपल्या कपाशीच्या पानाच्या खाली त्याचं आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण करता येईल आणि आपले कपाशी जे तुडतुडे आहे ते पूर्ण नष्ट होईल. आणि दुसरं आहे तर मित्रांनो ते घारडा कंपनीचं पोलीस, आपण याचासुद्धा वापर करू शकता. त्या आपल्या विराटमध्ये सेमच कंटेन आहे आणि याच्यातही सेमच कंटेन आहे आणि स दोन्ही एकच काम करणार. तर याच्यामध्ये मित्रांनो फिप्रोनिल चाळीस टक्के आहे, इमिडाक्लोरोपिड हे सुद्धा चाळीस टक्के आहे. हे सुद्धा एक चांगलं आहे कीटकनाशक याच्या नियंत्रणासाठी. जे असे आपले वाकडे पानं कडक झाले पानं आहे आणि वाटेवानी गोल झालेले पानं आहे, हे आपले सिद्धी होईल, साफ होईल. आणि मित्रांनो हे आपले पानाचं जे रस अन्नद्रव्य असते ते शोषण केल्यामुळे आपले हे पाने असे वाकडे आणि कडक आणि वाटी आणि गोल झाले आहे. हे जे आपण सांगितलेले कीटकनाशक आहे, हे जर आपण वापर केला आपल्या कपाशी पिकामध्ये तर आपल्याला चांगला परिणाम बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दोन्ही जे सांगितलेले आपण हाव त्याचे आठ ते दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी वापर करायचा आहे. तर मित्रांनो, आपली ही अशी माहिती होती. जर आवडली असेल माहिती तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं, नवीन आहे आपण तर सबस्क्राईब करून घ्या. गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि आपली काही प्रतिक्रिया असेल तर कमेंटमध्ये विचारा आपल्याला, चांगली कमेंट करून आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.